नूर काले एक वर्षासाठी येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध. झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कुरुंदवाड पोलिसांची कारवाई. दत्तवाड तालुका शिरोळ येथील नूर काशिम काले हा दहशत माजवत असल्याच्या कारणावरून जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार नूर काले यांना वर्षभरासाठी येरवडा जेलमध्ये स्थानबद्ध केलं. नूर काशिम काले यांच्या विरोधात कुरुंदवाड पोलिसात गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यांच्या विरुद्ध झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्यानुसार प्रस्ताव कुरुंदवाड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस व उपनिरीक्षक सागर पवार यांनी तयार केला होता. अद्याप दोन गुन्हेगारांविरुद्ध झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत कारवाई होणार असल्यानं कुरुंदवाड पोलीस ठाणे अंतर्गत अवैध व्यावसायिकांमध्ये खळबळ माजली आहे. दत्तवाड येथील नूर कासिम काले यांची प्रचंड दहशत होती. गर्दी, मारामारी, विनयभंग, जुगार यासह अवैध व्यवसाय त्यांचे होते. त्यांच्या दहशतीमुळे कोणीही त्यांच्या विरोधात पोलिसात तक्रार देण्यास धजत नव्हतं. कुरुंदवाड पोलिसांनी यापूर्वी त्यांच्यावर हद्दपारीची कारवाई केली होती. कुरुंदवाड पोलीस अंतर्गत दोन गुन्हेगारांच्यावर झोपडपट्टी दादा प्रतिबंधक कायद्याअंतर्गत प्रस्ताव तयार असून तसेच चार जणांचे हद्दपारीचे प्रस्ताव तयार आहेत. यामुळे दोन नंबर वाल्यांचे धाबे दणाणले आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.